आज आपण 3चा टेबल घेणार आहोत, मराठी आणि इंग्लिश दोन्ही भाषेमध्ये. पूर्ण व्हिडिओ पहा आणि मी थोडं वेगळ्या पद्धतीनं पाढा घेणार आहे. हां, म्हणजे तुम्हाला पाठ करायला पण तुम्ही अशी पद्धत वापरली तर चांगलं वाटेल मला पण. हां, तर बघा काय माहिती आहे का, तुम्ही सहसा इथून पाढा पाठ करताना काय असतं माहिती आहे का, काही सायंटिफिक कारण आहेत, एक मानसिक काही कारणं असतात ते पाठ करण्याचा. सुरुवातीला जोश असतो, तुम्ही 3 1 जा 3, 3 1 जा 3, 3 इथपर्यंत जोश असतो आणि उत्साह असतो सुरुवातीला. मग हळूहळू तुमचा कमी होत चालतो, मग पुढचा पाढा जास्त करून सहसा हा जास्तीत जास्त मुलांचा विसरतो, म्हणून लक्ष करा. तर काय करायचं, हा पाठ करण्याच्या वेळी 3 10 जा, 3 9 जा, 3 8 जा, 3 7 जा, 3 6 जा, 3 5 जा असा उलटा पाठ करत चला. म्हणजे पाठ करा आणि असा पण पाठ करा, तुम्हाला आवड निर्माण होईल आणि तुमच्या लक्षात पण राहील. खूप छान, मला माहिती आहे 100% करताल ना पाठ. तर चला माझ्या पाठीमागे अजून एकदा आपण म्हणू, हा. एकदा इंग्लिश एकदा मराठी. 3 10 जा 3 30, 3 9 जा 27, 3 8 जा 24, 3 7 जा 21, 3 6 जा 18, 3 5 जा 15, 3 4 जा 12, 3 3 जा 9, 3 2 जा 6, 3 1 जा 3. चला चला आता आपण मराठीत घेऊ. 3 10 30, 3 9 18, 3 8 7 24, 3 7 21, 3 6 18, 3 5 15, 3 चौक 12, 3 त्रिक 9, 3 2 6, 3 1 3. तुम्हाला पण आवड निर्माण होईल, कारण उलटा पाठ केला सहसा मुलं सगळे जास्तीत जास्त काय करतात, वरून खाली जातात. आपण उलटा करा, तुम्हाला पण मजा वाटेल, पाढा पाठ होईल. पाढा पाठ करण्याचं काय असतं, कुठंच परीक्षेत विचारला जात नाही, फक्त तुम्हाला गुणाकार आला पाहिजे. आणि तुम्ही अशा प्रकारे पाठ केला दोन्ही पद्धतीने, तुमच्या लक्षात पण राहील, मजा पण वाटेल आणि मित्रांमध्ये सांगायला तुम्हाला खूप छान आनंद पण वाटेल. कळालं? आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला धन्यवाद, असंच भेटत राहू आपण. आता आपण नेक्स्ट पाढा घेणार आहोत 4चा. कंटिन्यू तुम्ही माझ्याशी भेटलेलं राहा आणि त्याचसोबत मी गुणाकाराचे गणित पण घेणार आहे याचेच सराव होण्यासाठी.